नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जॉग्रफी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. अहमदाबाद शहरास भारताची बोस्टन सिटी असे म्हणतात. ज्वालामुखी हे असे स्थान आहे जिथे पृथ्वीच्या अंतरंगातून द्रव, खडकीय पदार्थ, गॅस, राख आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. झिरो अंश रेखावृत्त आणि विषुववृत्त ही दोन्ही वृत्ते आफ्रिका खंडातून जातात. कोल्हापूर शहराला कुस्तीगिरांची पंढरी असे म्हणतात. maharastra, गोवा, कर्नाटक आणि केरळ ही चार राज्ये रेल्वे मंत्रालय यांच्या सहभागातून कोकण रेल्वे प्रकल्प उभा राहिलेला आहे. कुठल्या चार राज्याच्या सहभागातून कोकण रेल्वे प्रकल्प उभा राहिला आहे तर maharastra, गोवा, कर्नाटक आणि केरळ. पवन ऊर्जा निर्मितीत महाराष्ट्रात देशात दुसरा क्रमांक लागतो. पवन ऊर्जा निर्मितीत महाराष्ट्रात देशात दुसरा क्रमांक लागतो, बरोबर. त्यानंतर अमरावती हे शहर आंध्र प्रदेश राज्याची नवीन नियोजित राजधानी आहे. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. मध्य भूखंडीय पट्ट्याला अल्पलाईन हिमालय पट्टा असे म्हटले जाते. मध्य भूखंडीय पट्ट्यालाच अल्पलाईन हिमालय पट्टा असे म्हटले जाते, लक्षात घ्या. महाराष्ट्रात समुद्राच्या काठी वाढणाऱ्या वनस्पतीचे नाव सुंदरी असे आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्राच्या समुद्राच्या काठी जे वनस्पती वाढतात त्याला काय म्हटलं जातं तर सुंदरी या नावाने ओळखलं जातं, लक्षात घ्या. अतिपूर्वेकडील स्थानामुळे जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश असे म्हणतात. अजिंठा वेरूळ लेण्या या बेसाल्ट या खडकात कोरल्या गेलेल्या आहेत. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, अजिंठा वेरूळ लेण्या कुठल्या खडकात कोरल्या आहे तर बेसाल्ट या खडकात कोरलेल्या आहे. कोयना धरणात आशिया खंडात सर्वप्रथम लेक टॅपिंग करण्यात आली. कधी करण्यात आली तर ती बघू आपण. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा पंचवीस एप्रिल दोन हजार बारा अशी दोन वेळेस करण्यात आलेले आहे. खडकांमधील खनिजांचे विघटन होणे म्हणजे रासायनिक अपक्षय होय. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे मित्रांनो. कोकणातील सर्व नद्या पश्चिम वाहिनी आहेत व त्या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात तर अरबी समुद्राला जाऊन मिळतात. शिलावरण प्रावरण या दोन घरांना वेगवेगळ्या करणाऱ्या थरास काय म्हटलं जातं तर महोबी महोबिलगता असे म्हणतात. शिलावरण आणि प्रावरण या दोन थरांना वेगळ्या करणाऱ्या थरास काय म्हटलं जातं? महोबिलगता.
असे म्हणतात. प्रावरण आणि गाभा यांना गुटेनबर्ग विलग विलगता वेगळे करते. तर प्रावरण आणि गाभा यांना वेगळं करण्याचं काम कोण करतं? गुटेनबर्ग. ही ही गाभा गुटेनबर्ग विलगता वेगळी करते, लक्षात घ्या. सावंतवाडी सिंधुदुर्ग हे ठिकाण लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, लाकडी खेळण्यासाठीचं महाराष्ट्रातील ठिकाण कोणतं आहे? तर सावंतवाडी. कुठे आहे ते? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. मानोरी खाडी मुंबई उपनगर या जिल्ह्यात आहे. अँडीज पर्वतश्रेणी जगातील सर्वात लांब पर्वतश्रेणी आहे. जमिनीच्या विस्तीर्ण सलग भागास खंड असे म्हटले जाते. पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता कुठल्या महासागरात आहे? तर पॅसिफिक महासागरामध्ये आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या सात जिल्ह्यांना लागून समुद्रकिनारा असून सर्वात जास्त समुद्रकिनारा रत्नागिरी जिल्ह्यास लाभलेला आहे. रायगड हा किल्ला सरस्वती नदीकाठी पाचाड येथे बसलेला आहे. कुठे बसलेला रायगड किल्ला? तर सरस्वती नदीच्या काठी, लक्षात घ्या. भारतातील पहिला खत कारखाना झारखंड या राज्यात आहे. सिंद्री या सिंद्री या ठिकाणी एकोणीसशे एक्कावन्नला तो सुरू झालेला आहे. झारखंड राज्यातील सिंद्री या ठिकाणी कधी सुरू झाला आहे? तर एकोणीसशे एक्कावन्नला सुरू झाला, लक्षात घ्या. राजस्थान राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला भारतीय महावाळवंट असे म्हणतात. महाराष्ट्रात सर्वाधिक जलसिंचन खालील क्षेत्र विहिरी सर्वात जास्त आहे, नंतर सरकारी कालवे, नंतर तलाव व त्यानंतर खाजगी कालव्याद्वारे जलसिंचन केले जाते, बरोबर. एकवीस जून या दिवशी कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात, त्यास उत्तर गोलार्धात उन्हाळी आयन दिन असे म्हटले जाते. उन्हाळी आयन दिन कोणत्या दिवसाला म्हटलं जातं? तर एकवीस जूनला. का म्हटलं जातं? कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात म्हणून. दामोदर खोऱ्यात लोहखनिज सापडते. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, लोहखनिजासाठी कोणत्या खोऱ्यामध्ये सापडते? तर दामोदर खोरे नदी नदी या खोऱ्यामध्ये सापडते. अंदमान निकोबार बेटे बंगालच्या उपसागरात आहे. सागरी लाटांमुळे खंडांचा जो भाग जलमय होतो त्यास काय म्हटलं जातं? तर समुद्रबुड जमीन असे म्हटलं जातं. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.